नमस्कार. तुम्ही जर जीवन विमा पॉलिसी विकत घेण्याचा विचार करत असाल तर ती पॉलिसी तुमच्यासाठी फायद्याची आहे की नाही हे तुम्ही कसं ओळखणार हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. यामध्ये पॉलिसी फायद्याची आहे की नाही हे ओळखण्यासाठी आपण पॉलिसीचा वार्षिक परतावा या आकड्याकडे बघणार आहे. तर वार्षिक परतावा म्हणजे काय की तुम्हाला एका वर्षात त्या पॉलिसीमध्ये गुंतवलेले पैसे, त्या पॉलिसीमध्ये गुंतवलेली रक्कम ही एका वर्षात किती टक्क्याने वाढते हे सांगणारा आकडा. तर उदाहरण जर सात टक्के किंवा दहा टक्के आपण पकडूया, दहा टक्के जर परतावा असेल तर याचा अर्थ तुम्ही गुंतवलेले पैसे हे एका वर्षात दहा टक्क्याने वाढले असं त्याचा अर्थ होतो. तर ही पॉ ही हा जो वार्षिक परतावा आहे हा ह्या पॉलिसीमध्ये दिलेल्या डॉक्युमेंट पॉलिसीच्या डॉक्युमेंटमध्ये दिलेल्या आकड्यांवरूनच आपण काढून तो वार्षिक परतावा किती येतो हे आपण बघणार आहे आणि मग तो चांगला आहे की वाईट आहे ते पण आपण बघूया. तर हे करण्यासाठी इथे माझ्या हातात एक पॉलिसी आलेली आहे. ह्या पॉलिसी मध्ये तुमच्याकडे सुद्धा जर एखादी पॉलिसी असेल जी तुम्ही विकत घेताय तर त्याच्यामध्ये पण अशा प्रकारची माहिती दिलेली असेल. एकतर अशा चित्राच्या स्वरूपात असेल किंवा एखादा तक्ता दिला असेल ज्याच्यामध्ये अमुक एक वर्षासाठी तुम्ही एक हप्ता भरणार आणि त्याच्यानंतर काही वर्षांसाठी तुम्हाला दरवर्षी काही रक्कम किंवा काही काही वर्ष सोडून काही एक रक्कम किंवा काही वर्षांच्या शेवटी म्हणजे जेव्हा पॉलिसी संपते, पॉलिसी परिपक्व जेव्हा होते तेव्हा एक मोठी रक्कम तुमच्या हातात येणार असं दाखवणारा एखादा तक्ता किंवा एखादं चित्र असं असू शकतं. तर त्याच प्रकारचं हे इथे एक चित्र आहे ज्याच्यामध्ये ही सगळी माहिती दिलेली आहे आणि तीच माहिती वापरून मी इकडे त्या पॉलिसीचं हे सगळे आकडे मांडून त्याचं गणित करून शेवटी खाली त्या पॉलिसीचं वार्षिक परतावा काढलेला आहे. तर आपण इथे बघणार आहोत की ही पॉलिसी पहिले समजून घेऊया काय, मग त्याच्यातून आलेला वार्षिक परतावा किती येतो ते बघूया किती आलेला आहे आणि तो वार्षिक परतावा चांगला आहे की नाही हे बघूया आणि मग शेवटी त्याला पर्याय काय, जर तो चांगला नाही तर त्याला पर्याय काय हे एक शेवटी बघूया. आणि हा हे गणित कसं करायचं हे मी या व्हिडिओत आत्ता नाही दाखवते, पण जर तुम्हाला हे गणित कसं करायचं, हे वार्षिक परतावा काढायचा कसा हे जर जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवू शकतो. ठीक आहे, तर आता आपण ही पॉलिसी पहिले बघूया. तर ह्याच्यामध्ये या पॉलिसीमध्ये काय लिहिलेलं आहे की ही पार्टिसिपेटिंग प्रकारची पॉलिसी आहे. तर पार्टिसिपेटिंग प्रकारची पॉलिसी म्हणजे काय की कंपनी दरवर्षी त्यांचा एक फायदा घोषित करते, म्हणजे एक की कंपनीचा किती टक्के फायदा झालेला आहे आणि त्या त्याच्यानुसार तुमच्या पॉलिसीमध्ये तुम्हाला किती टक्के परतावा मिळणार. ओके, तर मग कंपनी सांगू शकते की या वर्षी आम्हाला पाच टक्के, म्हणजे कंपनीचा फायदा घोषित करण्यापेक्षा तुमच्या पॉलिसीचा किती परतावा मिळणार हे कंपनी घोषित करते. तर तो उदाहरण त्यांनी जर एखाद्या वर्षी घोषित केलं की तुमच्या पॉलिसीमध्ये यावर्षी पाच टक्के परतावा आम्ही घोषित करतोय, तर तुम्हाला त्या वर्षी पाच टक्क्यानुसार जे काही तुम्हाला रक्कम मिळणार ती तुम्हाला मिळणार. जर एखाद्या दुसऱ्या वर्षी जर त्यांनी वेगळी रक्कम घोषित केली, तीन टक्के केली किंवा आठ टक्के केली, तर तुम्हाला त्या तेवढा तेवढी रक्कम मिळू शकते. म्हणजे याचाच काय अर्थ की दरवर्षी तुम्हाला एक ठरलेलीच रक्कम मिळेल असं नाही, दरवर्षी ती रक्कम वेगळी असू शकते, असा या पार्टिसिपेटिंग प्रकारचा अर्थ असतो. तर आता ही विशिष्ट पॉलिसी काय आहे ते आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये काय दाखवलं त्यांनी की जून दोन हजार चोवीस पासून बारा वर्षांसाठी दरवर्षी तीन लाख रुपये हा हप्ता भरायचा आहे आणि जून दोन हजार पंचवीस म्हणजे एक वर्षानंतर, पॉलिसी चालू झाल्याच्या एक वर्षानंतर पासून दरवर्षी जून दोन हजार नव्याण्णव पर्यंत तुम्हाला इथे एक दरवर्षी काही उत्पन्न मिळणार आणि ते सोडून पॉलिसी तुमची परिपक्व झाली की एक एक रकमी मोठी रक्कम तुम्हाला इथे मिळणार. म्हणजे एकूण तुम्हाला लाभ या पॉलिसीतून मिळणार तो म्हणजे तुमचे दरवर्षीचं उत्पन्न अधिक पॉलिसीच्या अखेरी मिळणारी एक रकमी रक्कम, असं हे एकूण लाभ इथे त्यांनी दाखवलेला आहे. आणि जसं मी तुम्हाला मगाशी म्हणलं की ही पॉलिसी पार्टिसिपेटिंग प्रकारची असल्यामुळं ती रक्कम दरवर्षी स्थिरच असेल असं नाही, कधी जास्त कमी कधी कमी अशी असू शकते. तर I R D A म्हणजे जे विमा कंपनींचं जे विमा कंपनींची जी नियामक संस्था आहे त्यांच्या नियमांनुसार इथे त्यांनी दोन उदाहरणं दाखवली आहेत परताव्याची, म्हणजे चार टक्के आणि आठ टक्के. तर कंपनीने जर चार टक्के परतावा आपण घोषित केला तर तुम्हाला किती रक्कम मिळणार, जर आठ टक्के परतावा घोषित केला तर किती रक्कम मिळणार. तर अशी दोन उदाहरणं त्यांनी इथे दिलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला जे दरवर्षी पैसे तुम्हाला मिळणार त्याच्यामध्ये दोन भाग आहेत, दोन घटक आहेत. एक म्हणजे की गॅरंटीड इन्कम, म्हणजे ही पैसे हे ही रक्कम तर तुम्हाला मिळणारच सत्तेचाळीस हजारची, पण त्याच्यावरती अजून तुम्हाला बोनस मिळू शकतो किती परतावा घोषित केलाय त्यानुसार. जर चार टक्के असेल तर तो छत्तीस हजार असेल, आठ टक्के असेल तर एक्क्याऐंशी हजार असेल. आणि मग ह्या दोघांची बेरीज करून तुम्हाला इथे खाली मिळणार की जर आठ टक्केच्या बाबतीत तुम्हाला एक लाख एकोणतीस हजार रुपये रक्कम मिळणार दरवर्षी, चार टक्केच्या बाबतीत तुम्हाला त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये मिळणार दरवर्षी.
आणि त्याचप्रमाणे जी पॉलिसी जेव्हा परिपक्व होईल तेव्हा तुम्हाला छत्तीस लाख रुपये हे तर मिळणारच, अधिक तुम्हाला वरती बोनस मिळणार, तो पण चार टक्के आठ टक्केनुसार वेगळा असू शकतो, पण त्याची एकूण बेरीज त्यांनी इथं दिलेली आहे. चार टक्के असेल तर एक कोटी बासष्ट लाख साधारण आणि आठ टक्के असेल तर बारा कोटी एक्केचाळीस लाख रुपये. आणि मग ह्या दोघांची जर बेरीज केली तुम्ही तर इकडे त्यांनी शेवटी एकूण लाभ किती मिळतो ते दाखवलाय. परत ह्याच्यात तुम्हाला जी शाश्वती दिलेली की एवढी रक्कम तुम्हाला मिळणारच, ती म्हणजे एकाहत्तर लाख त्रेचाळीस हजार रुपये साधारणपणे तुम्हाला एवढे तर मिळणारच. पण जर तुम्ही बोनस पण पकडला, तो बोनस जर चार टक्केचा असेल, एकूण सरासरी जर चार टक्के बोनस आला तर तुम्हाला एवढी रक्कम शेवटी तुमचं एकूण उत्पन्न राहणार, म्हणजे दोन कोटी पंचवीस लाख रुपये. तेच जर आठ टक्के बोनस असेल तर तेरा तेरा कोटी सदोतीस लाख रुपये एवढी रक्कम मिळणार. हे झालं तुम तुम्हाला मिळणारा परतावा त्या पॉलिसीतनं, ठीक आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक जीवन विमाची सुरक्षा पण मिळते, ती म्हणजे एकोणचाळीस लाख रुपयाची. म्हणजे तुम्ही जर या कालावधीत कुठे तुमचा मृत्यू झाला तर तुमच्या कुटुंबियांना तुम एकोणचाळीस लाख तीस हजार रुपये इतकी रक्कम त्यांना मिळते आणि त्या त्या ठिकाणापासून ती पॉलिसी बंद पण होऊन जाते, म्हणजे त्याच्या पुढची रक्कम तुम्हाला काही मिळत नाही. तिथपर्यंत जे काही वार्षिक उत्पन्न असेल अधिक हे एकोणचाळीस लाख रुपये ही रक्कम त्या बाबतीत तुम्हाला मिळते. तर अशी ही पॉलिसी आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला तुम्ही जर दोन हजार नव्याण्णव हा पॉलिसी धारक जर जून दोन हजार चोवीस पासून ह्यांनी पॉलिसी चालू केली आणि हा दोन हजार नव्याण्णव पर्यंत जिवंत राहिला, ही पॉलिसीची मुदत संपली, तर त्याला त्या तोपर्यंत त्याची एवढी कमाई झालेली असेल, चार टक्क्यानुसार एवढी झाली असेल, आठ टक्क्यानुसार एवढी झालेली असेल, ठीक आहे. फक्त एक लक्षात घ्या, दोन हजार नव्याण्णव म्हणजे तेव्हा तो स्वतः नव्याण्णव वर्षाचा असेल, म्हणजे म्हातारा झाला असेल. ही रक्कम त्याच्या फायद्याची जास्त नसून कदाचित त्याच्या मुलांच्या फायद्याची असू शकते. तर अशी ही रक्कम आहे चार टक्क्याच्या बाबतीत इथे, आठ टक्क्याच्या बाबतीत इथे. तर आता ही पॉलिसी बघून आपल्याला असं वाटू शकतं की बघा, मी बारा वर्षासाठी तीन लाख रुपये गुंतवले, म्हणजे किती गुंतवले एकूण छत्तीस लाख रुपये गुंतवले. छत्तीस लाख रुपये गुंतवले आणि मला मिळत आहेत किती, तर तेरा कोटी रुपये मिळत आहेत, बरोबर. म्हणजे कित्येक पटीने मिळत आहेत, बरोबर ना. दोन कोटी जरी मिळाले तरी पण कित्येक पटीने मिळतात, भरपूर झाले पैसे. छत्तीस लाख रुपये गुंतून दोन कोटी रक्कम म्हणजे भरपूर झाली. त्याच्यामध्ये जरी कुठे मिळाली सात आठ कोटी जरी मिळाले तरी भरपूर झाले. तर मग असं असं बघून तुम्हाला असं वाटू शकतं की हा तर नक्कीच फायद्याचा व्यवहार आहे, त्याच्यामध्ये कुठे तोटा आला. पण जसं मी म्हणलं की फायदा तोटा हे बघायचं जर असेल तर वार्षिक परताव्याकडे बघायचं. अशी नुसती रक्कम रकमेचं मूल्य बघून फायदा किंवा आहे का तोटा आहे हे सांगणं शक्य नाहीये.
तर त्यासाठी वार्षिक परतावा किती येतो ते पण बघूया. तर जसं मी तुम्हाला म्हणलं की हीच पॉलिसी, ह्याच पॉलिसीतले आकडे मी इथे मांडलेले आहेत. वर्ष एक आहे दोन हजार चोवीस जून पासून तीन लाखाची गुंतवणूक बारा वर्षासाठी, आणि त्याच्यानंतर तुमचं वार्षिक उत्पन्न दाखवलं इथे, आणि निव्वळ उत्पन्न म्हणजे तुमचं किती गुंतवले पैसे आणि किती उत्पन्न ह्यांचं ह्यांचं वजाबाकी केलेलं आहे आणि त्यातून एवढे, म्हणजे थोडक्यात तुमचं एकूण उत्पन्न मायनसमध्ये, म्हणजे तुम्ही खर्च केलेत पैसे, या सुरुवातीच्या बारा वर्षांसाठी पैसे खर्च झाले तुमचे आणि तेराव्या वर्षापासून तुमचं उत्पन्न चालू झालेलं आहे, म्हणजे निव्वळ उत्पन्न हे पॉझिटिव्हमध्ये आलेलं आहे. तर हे झालं आठ टक्के, चार टक्क्याच्या बाबतीत हे त्र्याऐंशी हजार जसं इथे दिलेलं आहे त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये, आणि त्याचप्रमाणे आठ टक्केच्या बाबतीत इथे एक लाख एकोणतीस हजार रुपये. तर हे असं इथे दाखवलेलं आहे आणि हे मी इथे दोन हजार नव्याण्णव या वर्षापर्यंत दाखवलेलं आहे. आणि ह्या सगळ्याची एकूण बेरीज पण इथे खाली करून दाखवलेली आहे आणि ह्याच्यात ती एक रकमी रक्कम पण पकडलेली जी इथे शेवटी येते छत्तीस लाख आणि हे बोनस पकडून एक कोटी बासष्ट लाख, बारा कोटी एक्केचाळीस लाख, तर ह्या रकमा पण ह्याच्यामध्ये जोडलेल्या आहेत, बेरीज केलेली आहे त्याची. तर म्हणून त्या रकमा तुम्हाला शेवटच्या वर्षी दिसू शकतात की त्या रकमा खूप मोठ्या आहेत, तुमचं उत्पन्न खूप जास्त आहे त्या वर्षी, त्या शेवटच्या वर्षी. आणि मग ह्या सगळ्या वर्षांचं एकूण ह्या शहात्तर वर्षांचं बेरीज करून जी रक्कम येते ती इथे खाली दाखवलेली आहे. आणि ती तुम्ही बघितलं तर इथे ह्या आकड्यांशी जुळते सुद्धा. तर इथे दाखवलंय आठ टक्क्याच्या बाबतीत तेरा कोटी सदोतीस लाख पंच्याऐंशी हजार सहाशे बत्तीस रुपये, इथे दिसतं तुम्हाला तेरा कोटी सदोतीस लाख पंच्याऐंशी हजार सहाशे बत्तीस रुपये. आणि तेच चार टक्क्याच्या बाबतीत दोन पंचवीस बेचाळीस शून्य ब्याण्णव, दोन पंचवीस बेचाळीस शून्य ब्याण्णव ही रक्कम इथे जुळते. म्हणजेच याचा अर्थ मी जे केलेलं इथे गणित आहे, जे मांडलेलं गणित आहे ते पण बरोबर आहे. तर हे झालं आतापर्यंत पॉलिसीमधलीच माहिती आपण इथे उतरवली आहे. आता त्याचा पुढचा टप्पा आहे तो म्हणजे परतावा काढण्याचा. तर तो परतावा पण मी त्या आधीच काढून ठेवलेला आहे. तर इथे बघा तुम्ही, जर कंपनीने चार टक्के परतावा जर दरवर्षी घोषित करत गेली तर तुम्हाला किती रक्कम मिळते, शेवटी ही रक्कम मिळते दोन कोटी पंचवीस लाख रुपये. परंतु तीच जर वार्षिक परताव्याच्या दृष्टीने पाहिली तर तो वार्षिक परतावा फक्त तीन पॉईंट नऊ टक्के येतोय. म्हणजे तुमच्या वर्षाला पैसे फक्त तीन पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढ होते तुमच्या वर्ष वार्षिक रकमेत. आणि त्याचप्रमाणे जर आठ टक्के परतावा जर कंपनीने घोषित केला, जो की वरच्या बाजूला आहे, म्हणजे सहसा असं म्हणतात की आठ टक्के वगैरे घोषित होत नाही, त्याच्यापेक्षा कमीच होत असतो, जो काय आत्तापर्यंत लोकांनी इतिहास बघितलेला आहे अशा प्रकारच्या पॉलिसींमध्ये. तर तो आठ टक्के हा पण खूप जास्त सांगितला गेला आहे, म्हणजे हे जास्तीचं उदाहरण आहे. जर तरी जर तो मिळेल असं आपण तरी पण गृहीत धरूया की आठ टक्के परतावा मिळेल, तर आठ टक्के परतावा जर मिळाला तर किती होतंय ते बघू आपण. तर तेव्हा पण तुमचा जो वार्षिक परतावा आहे तो आहे सात पॉईंट शून्य नऊ टक्के फक्त. फक्त का म्हणतोय तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे वर्षाला तुमचे तुमची जी रक्कम आहे ती फक्त सात टक्के दराने वाढतीये. तर तुम्ही जर विचार केला तर आज एफ डी जर तुम्ही केली बँकेत एक वर्षाची, दीड वर्षाची, तर तेव्हा पण तुम्हाला सात टक्केचा परतावा मिळतो, बरोबर. एफ डी वरचं व्याजदर जे आहे ते आज आजही सात टक्के, साडेसात टक्के या पट्टीत आहे. म्हणजेच काय झालं याचा अर्थ की एफ डी जितके पैसे देते तितकेच पैसे तुम्हाला साधारणपणे इथे मिळत आहेत. म्हणजेच जर एफ डी देते इतके पैसे जर तुम्हाला एक एखादी पॉलिसी देत आहे ज्यामध्ये तुम्ही एखादे पैसे एखाद्या संस्थेला इतके पैसे सोपवताय आणि इतके वर्षासाठी सोपवताय, तर हा नक्कीच फायद्याचा व्यवहार नाहीये. कारण एफ डी तर तुम्ही स्वतः पण करू शकता. एखाद्या कंपनीला जर असे पैसे देताय तुम्ही तर त्यांनी एफ डी पेक्षा नक्कीच जास्त परतावा देण्याची अपेक्षा आपण ठेवली पाहिजे. आणि ह्याच्या ह्याच्याकडे बघण्याचा अजून एक दृष्टिकोन म्हणजे तुम्ही जर अशीच गुंतवणूक जर इक्विटी म्युच्युअल फंडात केली तर तुम्हाला वार्षिक परतावा हा इतक्या मोठ्या काळासाठी, म्हणजे जसं इथे दाखवलं शहात्तर वर्ष, तर शहात्तर वर्ष तर खूप लांब झाले, पण तुम्ही दहा पंधरा वर्ष जरी पकडले किंवा वीस तीस वर्ष जरी पकडले तरी तुम्हाला वार्षिक परतावा हा अकरा टक्के किंवा कदाचित बारा टक्के सुद्धा मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि तर मग असं जर तुम्हाला चांगला परतावा मिळणार असेल, अकरा बारा टक्के परतावा जर मिळणार असेल आणि ते अकरा बारा टक्के आणि हे साठ टक्के ह्याच्यामध्ये फरक कमी नाहीये बरं का. हा टक्के हा टक्क्यांमध्ये दिसताना तुम्हाला चार पाच टक्क्याचा फरक दिसतोय, परंतु ही रक्कम जर तुम्ही अशीच छत्तीस लाख रुपये रक्कम अकरा टक्के परताव्याने जर मिळवली तर ती कित्येक पटीने जास्त असेल या सात टक्क्यामध्ये जे तुम्हाला दिसते त्यापेक्षा. तर थोडक्यात सांगायचं काय निष्कर्ष की अशा प्रकारच्या पॉलिसीमध्ये जर तुम्ही अशा प्रकारे हा वार्षिक परतावा पाहिला आणि हा सात टक्के किंवा आठ टक्के सुद्धा जर असेल तर हा फार कमी परतावा झाला. हा जवळपास एका एफ डी केल्यासारखा हा परतावा झालेला आहे. त्यामुळे हा काही विशेष फायद्याचा परतावा आहे किंवा विशेष फायद्याची ही गुंतवणूक झाली असं मी नाही म्हणणार. माझ्या दृष्टीने ह्याच्यापेक्षा नक्कीच जास्त परतावा तुम्हाला इक्विटी म्युच्युअल फंडात मिळू शकतो, असा निष्कर्ष मी इथे काढेन.
तर आता ह्याला पर्याय काय? तर पर्याय काय आहे, कुठल्या प्रकारचा विमा घ्यायला पाहिजे किंवा मग कुठे गुंतवणूक करायला पाहिजे, म्हणजे गुंतवणूक आणि विमा हे एकत्र ठेवले पाहिजे का, का हे वेगळे करायला पाहिजे, ह्याबद्दल पण आपण बोलू शकतो. पण सध्या हा व्हिडिओ मी इथे संपवतो. तुम्हाला जर ह्या व्हिडिओबद्दल काही प्रश्न असतील तर खाली प्रतिक्रियांमध्ये मला विचारा. आणि दुसरं म्हणजे पुढे काय करायचं, म्हणजे काय पर्याय आहेत, कुठे गुंतवणूक करायची, कुठला विमा घ्यायचा, अशा प्रकारचे जर प्रश्न असतील तर त्यासाठी मी पुढे एक व्हिडिओ बनवू शकतो. तर मला त्याबद्दल पण कळवा. अजून एक म्हणजे हे गणित कसं मांडलेलं आहे, ह्या इथं ही माहिती कशी भरली गेली, हा परतावा कसा काढला गेला, ह्याबद्दल पण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कळवा. मी त्याचा पण एक वेगळा व्हिडिओ तयार करेन. आणि ही शीट पण मी, हे जे डॉक्युमेंट आहे हे डॉक्युमेंट पण मी तुम्हाला सगळ्यांना देईन. हे गुगल डॉक्सच आहे, ऑनलाईन डॉक्युमेंट, ह्याची लिंक मी तुम्हाला देऊ शकतो. तर मला कळवा तुम्हाला हे हवं असेल तर. आणि गुंतवणूक आणि आर्थिक नियोजन या विषयांवर भविष्यातही व्हिडिओ बनवायचा माझा विचार आहे वेगवेगळ्या विषयांवरती. तर जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील, कुठल्या विशिष्ट विषयांवरती व्हिडिओ बघायचे असेल, काही विशिष्ट प्रश्न असतील तर ते सुद्धा मला विचारा. मी त्यावर सुद्धा व्हिडिओ नक्कीच तयार करेन. धन्यवाद.